पाटील हे मुंबईच्या दिशेने चाललेले आहेत आणि त्याच तीच ही दृश्य आपण पाहतोय अंतरवाली सराटीमधून.
लोक फोडितो महाराष्ट्रातले, माझ्या जवळचे फोडितो हरामखोर. त्या महाराज आणलाय कुठून तो, तो जात संपतो त्याच्या हाताने. आमच्या कारखान्यावरचे लोक नेतो नारायण राणेच्या हाताने शहागडची.
पाटील साहेब, मराठा समाज आक्रमक होत आहे, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. तुम्ही आता
देवेंद्र फडणवीसने केलं हे, मी काय करू, मी काय चूक केली? माननीय न्यायालय मला म्हणलं सलाईन घ्या, मी सलाईन घेतलं, मी सलाईन घ्यायला लागलो तर एका रात्रीत त्यांनी वकील पाठवला सरकारी देवेंद्र फडणवीस आणि तारखे तेवीस तारीख घ्यायला लावली अर्जंट, आणि आमच्या महाराष्ट्रातल्या आंदोलनावर दबाव आणून आमच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला लावली एस पीच्या हातानं. हा, आज शेकडो गुन्हे केलेत आमच्या गोरगरीब मराठा. मला इकडं कोर्टाच्या माध्यमातून सुई घ्यायला लावतो, आराख लय सलाईन घ्यायला लावतो, आणि माग लोकाला माझ्या विरोधात षडयंत्र करून लोकाला सांगतो याला संपवा, याला दहा टक्के आरक्षण घ्यायला लावा, दहा टक्के आरक्षण घ्यायला लावा, नाही त्याला संपवा, पोलिसाच्या हाताने याला गोळ्या घाला, याला औषध द्या डॉक्टरांच्या.
पाटील साहेब, महिन्यापासून तुम्ही या समाजाला बांधून ठेवलेलं आहे, तुम्ही यामध्ये एक बांध म्हणून आहे.
बामण काम काय बामणी कावावादा करतो, या समाजाला फुटून द्यायचं नाही मला. यांना एकतर मी मुंबईला जाऊन आरक्षण देणार आहे, आरक्षण देणार आहे, एक तर त्यांच्यावर गुलाल टाकील, नाही तर मला मेलो त्यांनी जर गोळ्या घातल्या त्याच्या पोलिसांनी त्यांनी तर बळी घ्यायचा ना. गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी उभा करू नका, लोकांनी अडली तरी पण गाडी तिकडे घ्या, गाडी घ्या त्याच्या दारात, त्याच्या पोलिसाला अडू द्या, गोळ्या घालून द्या, डायरेक्ट त्याच्या दारात घ्या मुंबईला गाडी. मग मराठी दाखवते त्याला काय ते. मराठ्यांनी शांत राहा, कोणी येऊ नका, मी एकटाच जातो. एकतर तुम्हाला सगळ्या सोयऱ्याचा अंमलबजावणी आरक्षण घेऊन येतो, नाही तो मला मारणार आहे, त्याला मारू द्या, त्याला काटा आहे, मी तुम्हाला एक केलं त्याला काटा काढायचा मराठ्याच्या मधला काढू द्या. हा षडयंत्र रचून लोक उतरलेत माझ्या विरोधात. तो तो छगन भुजबळला साथ त्यांनीच दिली,
पाटील साहेब, तुम्ही संयम बांध तुटून दिला गेल्या सहा महिन्यापासून समाजाचा, मात्र आज तुम्ही उपोषण सोडून आलेला आहे. समाज रडतोय, भावनिक होतोय, दुसरीकडे आक्रमक होण्याची चिन्ह आहेत.
समाज तोडायला नाही मी सार उपोषण सोडायला नाही, मी उपोषण करत चाललोय. छगन भुजबळला सुद्धा पुढं त्यांनीच घातलं, त्यांनी छगन भुजबळला सुद्धा देवेंद्र फडणवीस पुढं घातले, आमच्या मराठ्याचे मंत्री त्यांनी पुढं घातले, आमदार त्यांनी पुढे घातले, त्यांनी चिल्लर चालर समन्वयकम पुढं घातले. तो म्हणतोय ह्यो काटा आहे, त्यांना घेऊन बसतो देवेंद्र फडणवीस रातची आणि त्यांना सांगतो ह्यो काटा आहे मराठ्याच्या आणि आपल्या मधला, आपल्याला जर निवडणूक निवडून यायचं असलं तर ह्यो काटा काढा, तो काटा काढायला लागलाय, सगळं भुजबळ तेच पुढं घातलेला आहे. आमचे मराठीत नेते पुढं घातले, ती गाडी तिकडे घ्या. मी एक तर तो त्याच्या पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालील, घालू द्या, नसता त्याला सगळ्या सोयरीच अंमलबजावणी द्यावा लागणार आहे. ओबीसीतून आरक्षण त्याला द्यावं लागणार. मी येताना मराठ्याला आरक्षण घेऊन येतो, नाही तर त्याचे पोलीस मला अडून गोळ्या घालते, घालून द्या. तुम्ही गाडी तिकडे घ्या, तुम्ही गाडी दमाने तिकडे घ्या.
ठीक आहे, हो, दादा, एक मिनिट.
तर मनोज जरांगे हे फडणवीसांविरोधात आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. काही वेळापूर्वी मनोज जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली आणि अंतरवालीमधून आपण ही थेट दृश्य पाहतोय लाईव्ह. काही वेळापूर्वी manoj jarange patil यांनी पत्रकार परिषद घेतली आणि फडणवीसांवर सुद्धा त्यांनी निशाणा साधलाय. त्यामुळे डायरेक्ट मुंबईला गाडी घ्या आणि उपोषण करत मुंबईला जाणार असं वक्तव्य जरांगे यांनी केलंय.
देवेंद्र फडणवीसला मी काटा आहे मराठा एक केलेला मध्ये, त्याला निवडून यायचं असलं तर मला काटा काढणार तो.
आणि manoj jarange patil हे उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या.
त्यापेक्षा त्याच्या दारात जातो, त्याला म्हणा माझा काटा काढ काढ, मराठ्याच्या मराठी एक केले म्हणतो यांनी, त्याला संपवा, बदनाम करून संपवा, नाही तर डॉक्टरच्या हाताने संपवा, नाही तर पोलीस याला गोळ्या घाला. हा, मी सागर बंगल्यावर जातो, त्याला मला बळी घ्यायचा आहे. हा, फडणवीसला सुद्धा त्या फड छगन भुजबळला सुद्धा त्यांनीच पुढं घातलेलं आहे, त्याला मा बळी घ्यायचा ना. आलो मी, आलो, येतो तो आहे सागर बंगल्यावर, तो मराठी होऊन दाखव आता, तो मराठी संपायला निघाला, तुला ओबीसीतूनच आरक्षण घेऊन दाखवणार. एक तर गुलाल घेऊन येईन, नाही तो पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालतो. मी सागर बंगल्यावर यायला लागलो, तू महा बळी घाणा घे, फक्त मराठ्यांनी मग गाडी अडू नका, जाऊन द्या.
तुम्ही भावनिक झालेले पहिल्यांदा कणखर व्यक्ती आहात, तुमच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहे.
मराठ्यांनी गाडी अडवली माझी म्हणून. मराठ्याला माझ्यावर लय प्रेम आहे, मराठे लय जीव लावतात मला. मी माझ्या मायबाप मराठ्याला लय जीव लावलेला आहे, मराठ्यावर माझी खूप निष्ठा आहे. हाय, लेकरू म्हणून माझ्यावर लय माय माझी गाडी मराठ्याने अडवली, त्याचं वाईट वाटतं, मला रडू येत आहे. मराठ्याने गाडी नका अडवू. देवेंद्र फडणवीसला वाटतंय मी मराठ्याला मोठं केलंय, पंच्याहत्तर वर्षात न मिळणार आरक्षण या माया घाल्याने दिलंय, दहा टक्के दिले तरी ना, आता ओबीसीतून मागतोय, सगळ्या सोयरे अंमलबजावणी मागतोय, द्या या अंमलबजावणी द्यायचं नाही, याचा काटा काढा, हे डॉक्टरांच्या हाताने मारा, नाही तर पोलीस याला रच्चे गोळ्या घाला, असं यांनी सांगितलं. याने जे पोरांनी काल रास्ता रोको केलेत यांच्यावर गुन्हे दाखल करायचे सुद्धा सांगितले. शांततेत असताना सुद्धा गुन्हे दाखल करता येत त्यांनी केले. मराठ्याला माझी विनंती, माझी गाडी नका अडवू, मी पाया पडतो तुमच्या, माझी गाडी अडवू नका.
मी एकतर आता गुलाल घेऊन येतो. गाडी पुढच्या उठा म्हणा, झोपू नका. नाही तर देवेंद्र फडणवीसला मा बळी पाहिजे एक तर त्याला म्हणा माझा गोळ्या घेऊन बळी घे घे. मी मरायला तयार, मी मरायला तयार. षडयंत्र करतो, जगन भुजबळा पुढं करतो, मराठ्याचे नेते पुढं केले, मराठ्याचे आमदार माझ्या अंगावर घालतो. काही करा.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.